नमस्कार, मी सुनील रामचंद्र कालेकर. मी श्री कोरेश्वर पंचकर्म उपचार चालू आहे गेल्या 3 महिन्यापासून. माझे 3 महिन्यात मी गेल्या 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 महिन्यात रिपोर्ट काढला. माझा रिपोर्ट सगळा नॉर्मल आलेला आहे. मला मूळव्याध कॅन्सर होता. म्हणजे मला व्यवस्थित वाटतं, सगळं व्यवस्थित आहे माझं. मी पूर्णपणे ओके झालेलं आहे.
आता त्रास काही होतोय का मूळव्याधाच्या ठिकाणी?
आता काही त्रास वगैरे काही नाही आहे, नाही, सगळं व्यवस्थित आहे.
काही होत नाही आता त्रास. आणि तब्येत पण व्यवस्थित आहे.
तब्येत सगळं व्यवस्थित माझी, पथ्यपाणी वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
आणि पथ्यपाणी पण तुम्ही सगळे व्यवस्थित पाळत आहात.
हां हां.
बरं. आणि किती दिवसामध्ये तुम्हाला हा फरक जाणवला?
मला जर 2 महिन्यात तसं फरक जाणवला.
2 महिन्यातच फरक जाणवला.
हां, आता माझा 3 महिने 10 दिवस झालेले, मला पूर्ण ओके वाटते.
हां, आणि रिपोर्ट पण सगळे नॉर्मल आले तुमचे?
रिपोर्ट सगळं नॉर्मल आहे.
बरं. आता कोणताही त्रास होत नाही आहे तुम्हाला?
नाही, त्रास वगैरे काही नाही आहे.
ठीक आहे. पूर्वी काय त्रास होतो? माझ्याकडे जेव्हा औषध तुम्ही घ्यायला आले त्याच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होत होता?
मला पूर्वी म्हणजे संडास याच्या होतं, बेंबीच्या खाली, म्हणजे म्हणजे आल्यावर ते त्रास व्हायचा, दुखायचंच ते.
व्हायचं, दुखायचंच.
ते दुखणं वगैरे कमी झालं आहे माझं पूर्ण.
हां, कमी झाले आता सगळं पूर्ण. आणि आता त्रास कोणता होत नाही?
आता त्रास वगैरे काही नाही.
बरं, ठीक. आणि रिपोर्ट पण तुमचे पूर्णपणे नॉर्मल आले?
नॉर्मल रिपोर्ट सगळा नॉर्मल आहे.
ठीक ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
हो हो.